यानंतर आपण थेट जाऊयात राम कुलकर्णी जे भाजपचे प्रवक्ते आहेत ते सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रामजी, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट ताज लँड्स लँड्समध्ये होतीये, कसं बघायचं या भेटीकडे?
नाही, खरं म्हणजे प्रत्येक भेटीकडे राजकीय चष्म्यातून बघण्याची सवय महाराष्ट्रातील काही राजकीय नेत्यामुळे सर्वांनाच लागली.
हम्म बर.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज ठाकरेंचे वैयक्तिक संबंध कौटुंबिक आहे.
हम्म हम्म
अधूनमधून त्यांच्या सतत भेटी होत असतात आणि या भेटीचा राजकीय अर्थच काढावा, अजून त्यातला भेटीचा काही अजेंडा वगैरे असा पण कुणालाही बाहेर पण पडलेला नाही.
हम्म हम्म हा हम्म
माझं असं मत आहे की एक मैत्रीपूर्ण भेट असू शकते आणि जे काय वेगवेगळे अर्थ जरी काढत असले तरी आता भारतीय जनता पार्टी, मग आमची संस्कृती, आता काल देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी शरदचंद्रजी पवार साहेबांची चौकशी त्यांच्या लेकीजवळच केली होती प्रकृतीची, तरी त्याचा वेगळा अर्थ काढण्यात आला.
हम्म हा हम्म हम्म बर हम्म
आज माननीय मुख्यमंत्री आणि राजसाहेब यांची जर भेट होत असेल तर आत्ताच त्याचा कुठलाही राजकीय अर्थ काढण्यापेक्षा आमचं म्हणणं आहे की दोघांची मैत्रीपूर्ण संबंध आहे, स्नेह आहे आणि तशीच एक भेट असावी.
हम्म हम्म पण रामजी, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी तोंडावरती आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती आता या दोघांची भेट होतीये, तर त्यामुळे कुठेतरी भाजपला सुद्धा याची भीती आहे का की Raj Thackeray जर उद्या बाय चान्स जर Uddhav ठाकरेंसोबत गेले तर कुठेतरी मतांचा फटका आपल्याला बसू शकतो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये? काय वाटतंय या, या एकंदरीत भेटी संदर्भात?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची पूर्णतः महायुतीनं तयारी केलेली आहे.
हम्म हम्म
या निवडणुका महायुती जिंकणारच आहे.
हा
निवडणुकीचे गणित वेगळे आणि मैत्रीचे गणित वेगळे.
हम्म
राजकारण प्रत्येक गोष्टीत पाहण्यापेक्षा मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री किंवा माननीय राजसाहेब हे स्वतः सांगतील जेव्हा माध्यम त्यांना भेटेल तेव्हा.
हम्म हम्म
आज मी माझ्या परीने एवढाच अर्थ काढू शकतो की ही मैत्रीपूर्ण भेट आहे.
धन्यवाद रामजी, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली त्या संदर्भामध्ये.